कराड येथील बर्गे वस्ती हनुमान नगर परिसरातील रस्त्याची बिकट परिस्थिती असून ड्रेनेज, गटारे इतर समस्याबाबत राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार संघटनेचे अध्यक्ष महारुद्र तिकुटणे यांच्या सूचनेनुसार तसेच सातारा जिल्हा अध्यक्ष इम्रान मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली संघटनेकडून न कराड नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष सागर लादे यांच्याकडून निवेदन सादर करण्यात आले होते. या अनुषंगाने कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली व संबंधित विभागाला व अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या आहेत. यामुळे संघटनेकडून नगरपालिकेला दिलेला उपोषणाचा अल्टिमेट तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आला, असे कराड तालुका कार्याध्यक्ष सागर लादे यांनी सांगितले. संघटनेच्या वतीने मुख्याधिकारी यांचे आभार मानण्यात आले. YUVA manas news साठी अक्षय मस्के, कराड.
राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार संघटनेचा कार्याध्यक्ष. काल अ, दोन दिवसापूर्वी जे आम्ही एक निवेदन दिले होते, माननीय जिल्हाध्यक्ष इम्रान मुल्ला साहेब किंवा आमचे राष्ट्रीय नेते यांच्या आदेशाने आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले होते की बर्गे वस्ती येथील रस्त्याची फार म्हणजे बिकट परिस्थिती झालेली आहे, रस्ता पूर्णपणे खराब झालेला आहे, त्याची पाहणी करायला यावेळेस आम्ही एक निवेदन दिलं होतं. ते आज अ, न- मुख्याधिकारी आपले भेट द्यायला आले होते. आज त्यांच्या पाहणी क- केल्यानंतर त्यांनी तातडीचे निर्णय दिलेले आहेत, योग्य ती कारवाई करतो.
सातारा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय सुविध बेरोजगार व स्वरोजगार संघटना. अ, दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी कराड नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांना बर्गेमाळा हनुमान नगर या ठिकाणच्या अ, रस्ता, पाणी, गटार व ड्रेनेज या संदर्भातील विविध ज्या समस्या होत्या त्या संदर्भात सागर लादे यांच्या नेतृत्वात आम्ही निवेदन दिलं होतं आणि या निवेदनामध्ये आम्ही नगरपालिकेला स्थळ पाहणी करावी अशी मुख्याधिकाऱ्यांना विनंती केली होती. त्या विनंतीस मान देऊन मुख्याधिकारी कराड नगर परिषद कराड हे आज अ, या ठिकाणी आले. त्यांनी भेट दिली. संबंधित विभागाचे अ, जे अधिकारी होते त्यांनाही ते त्यांनी या ठिकाणी बोलवलेलं होतं आणि प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. तात्पुरत्या स्वरूपातला कमीत कमी येण्या जाण्यासाठी तरी नागरिकांना रस्ता व्हावा ह्या ह्या पद्धतीनं त्यांनी रस्ता करून देतो म्हणून आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर गटार व ड्रेनेज हा विषय जरा थोडासा क्रिटिकल असल्यामुळं थोडंसं थांबून आपण त्यावरती मार्ग काढू असंही त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आज या ठिकाणी माझ्या कराड शहराचे अध्यक्ष विकी शाह, कराड तालुका कार्याध्यक्ष सागर लादे, आमच्या कराड तालुका मार्गदर्शक अ, राकेश पवार तसेच कराड शहर उपाध्यक्ष पंकज मगर हे सर्वजण आम्ही इथं उपस्थित राहिलो. मुख्याधिकारी कराड नगर परिषद कराड यांनी येऊन भेट देऊन चांगल्या पद्धतीनं संघटनेत सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं संघटनेकडून जो दोन तीन दिवसाचा अल्टिमेट नगरपालिकेला दिला होता की आंदोलन करू, तो तात्पुरत्या तो स्वरूपात आज आम्ही स्थगित करतोय. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बेरोजगार.